चारशे एकतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल, चारशे एकतीस.
उद्या उचलून द्या आपले का खाली न्यायचंय डायरेक्ट.
चारशे एकतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. चारशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल मित्रांनो. चारशे सत्तर रुपये कॅरेट. तेराशे पंच्याहत्तरला दहा कॅरेट. बघू दादा, तेराशे पंच्याहत्तरला दहा कॅरेट वांगे.
यायचं नाही त्याला.
अशा प्रकारचं लांबडी वांगं गेलेलं मित्रांनो, एकशे सत्याऐंशी रुपये कॅरेट, वन एट सेवन.
वनिता.
वनिता व्हेरायटीचं गिलकं तेराशे पंचवीसला सहा कॅरेट. जरा अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. पंधराशे रुपयाला आठ कॅरेट. तुमचं आहे काय? पंधराशेला आठ फक्त आठ. काय भाव गेला दादा?
पंधराशे रुपयाला आठ.
अशा प्रकारचा बारीक माल आहे मित्रांनो. ओ काय भाव गेला काका?
हे काय नऊशे रुपये नऊशे रुपये.
हे तुमचं आहे का? बघू लेबल, लेबल पाहू द्या.
हा लेबर कुठे रे बावडे याचा?
दोन हजाराला तेरा कॅरेट, दोन हजाराला तेरा कॅरेट अशा प्रकारचा माल. कोणती व्हेरायटी मामा?
हा
व्हेरायटी कोणती आहे?
बरं, निर्मलची
निर्मल. कितवा तोडा या?
पाच सहा
याचे किती तोडे निघतात?
म्हणजे थोडे नाही वीस पंचवीस आपले आपले याचे होय.
वीस पंचवीस. खत खत टाका लागते का?
हा मग बीस
अच्छा, एकशे ऐंशी गेली ना. एकशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारची चायना काकडी, सुपर माल मित्रांनो पाहू शकता.
एकशे ऐंशी. अशा प्रकारची काकडी मित्रांनो एकशे ऐंशी रुपये कॅरेट, एकशे ऐंशी रुपये कॅरेट, एकशे ऐंशी. व्हरायटी शाईन का? अच्छा अच्छा. दोन दोनशे तीस रुपये कॅरेट. जरा शाईन व्हेरायटी. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. अशा प्रकारची काकडी मित्रांनो पाहू शकता, दोनशे वीस रुपये कॅरेट. दादा ही कोणती व्हेरायटी आहे?
कोणती आली शाखा? कोणती आली शाखा?
हां,
कोणती तरी आली
अच्छा, नवीन व्हेरायटी आली, दोनशे वीस रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी दादा?
पल्लवी.
पल्लवी. बावीसशेला सहा सहा कॅरेट. पल्लवी व्हेरायटी बावीसशेला सहा कॅरेट. वजन किती आहे हो? प्रगती व्हेरायटीचा कारला आहे मित्रांनो, चारशे पंचवीस रुपये कॅरेट. प्रगती व्हेरायटी चौदा किलो वजन आहे ना? किती आहे वजन?
वजन तर नाही सांगते ना, असंच बारा तेरा.
चारशे पंचवीस रुपये कॅरेट प्रगती व्हेरायटीचं कारलं. द्या ना. चार हजार चारशेला दहा कॅरेट.
चारशे.
ते हे कशाचं आहे?
एक आठ
ते ते जाऊ. चारशे चाळीस रुपये कॅरेट. प्रगती ना? प्रगती प्रगती ना दादा व्हेरायटी? प्रगती व्हेरायटीचं कारलं आहे, चारशे चाळीस रुपये कॅरेट. एकशे सतरा एकशे सतरा आहे का लेबल? बघू लेबल आहे का? पाहू द्या. मेघना वांगे तीनशे पन्नासला तीन कॅरेट. बरं, ती एक एकशे सतरा रुपये कॅरेट. हे बाराशेला सहा कॅरेट ना? अशा प्रकारचं वांग आहे मित्रांनो. मेघना बाराशेला सहा कॅरेट.
माला यार एवढा चांगला आहे, बेस्ट.
भाजीपाला असून शेतकऱ्याला बाजार भेटत.
हे माहित आहे का? हे किती गेलं? हे काय भाव? पन्नास फक्त. याचं आहे का लेबल? अच्छा, कट. पन्नास, डायरेक्ट पन्नास रुपये कॅरेट. अरे बापरे. अशा प्रकारचं गावठी वांगा आहे मित्रांनो. सुपर पंचगंगा ना, सुपर व्हेरायटी, एकशे तीस रुपये कॅरेट, एकशे तीस रुपये कॅरेट.
हा पंचावन्न. हो काकडी, हो काकडीचं लेबल कोणाचे? काकडीचं लेबल
अशा प्रकारचा फ्लावर गेलेला आहे, पंचावन्न रुपये ओझं. कोणती व्हेरायटी मामा? व्हेरायटी सातशे चौसष्ट, सातशे चौसष्ट व्हेरायटी, साठ रुपये ओझं.
सातशे चौसष्ट.
अशा प्रकारचा माल आहे, साठ रुपये. कोणती व्हेरायटी हो दादा? हा ऐंशी. तुझी व्हेरायटी कोणती आहे? मधुबनी का? व्हेरायटी कोणती? व्हेरायटी
काय म्हणते?
व्हेरायटी कोणती? व्हेरायटी लकी व्हेरायटी, ऐंशी रुपये ओझं.
लकी.
जरा झालं का? काय भाव म्हणता तो मावशी ती? चारशे चारशे म्हटले का?
साडेतीनशे म्हणतोय त्याला, तीनशे बोलले.
अच्छा, साडेतीनशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल, दहा किलो वजन, साडेतीनशे.
मला एक
मला दोन.
हा काय भाव दिला बाबा टोमॅटो?
हा शंभर.
शंभर.
हा
चांगला माल काय भाव विकला आज? चांगला माल
चांगला आहे मालशे दीडशे बस दीडशे.
आ दीडशे. आणि गोल्टी साईज?
गोलती नव्हती, गोलती तिकडे नेली आम्ही.
चांगला माल दीडशे रुपये कॅरेट. हा शेवटचा कॅरेटवर राहिला म्हणून शंभरला दिलं नाही का? मग असाच माल पहिले दीडशेला दिला असेल ना?
मग दीडशे दिला. आता एक राहिली मग टाकायची.
अशा प्रकारचा टोमॅटो विरान क्वालिटी मित्रांनो, दोनशे रुपये कॅरेट. कडक माल आहे एकदम, दोनशे रुपये कॅरेट.
चार कोण मिरची सहाशे रुपये कॅरेट. सहाशे म्हटल्यावर चांगलं आहे, स्वस्त आहे तुमच्या इकडं. हां हां सहाशे रुपये कॅरेट, दहा किलो वजन. काय विकली?
दीडशे रुपये.
दीडशे फायनल. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. कोबी पाहू शकता, दीडशे रुपये कॅरेट, दीडशे रुपये कॅरेट. फायनल काय भाव विकला दादा? फायनल काय भाव विकला? साडेचारशे. साडेचारशे रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा कांदा आहे, साडेचारशे.